भारतात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून मोठ्या उत्साहात मानला जातो. जो समाज सामाजिक, आर्थिक, धार्मिकदृष्ट्या गुलामीत जगत होता, त्या समाजासाठी संविधान म्हणजे मुक्तीचा दस्तावेज आहे. संविधानाचे कार्य 9 डिसेंबर 1946ला सुरू झाले. काँग्रेसच्या विरोधामुळे बाबासाहेब मुंबई विधानमंडळातून निर्वाचित होऊ शकले नाही. त्यामुळे बंगाल विधानमंडळातून श्री जोगेंद्रनाथ मंडल आणि इतर अनुसूचित जातीच्या सदस्यांच्या पाठिंब्यावर संविधान सभेत बाबासाहेबांनी प्रवेश मिळविला होता. त्यानंतर भारत व पाकिस्तान दोन देश झाले होते. बाबासाहेब जिथून प्रतिनिधित्व करत होते तो प्रदेश पाकिस्तानात गेला व बाबासाहेबांना संविधान सभेतील आपली सीट सोडावी लागली. ज्या काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांचा संविधान सभेतील प्रवेश विरोध केला होता, तोच काँग्रेस पक्ष पुढे आला आणि त्यांच्या उमेदवारीला मान्यता दिली. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मुंबईचे तत्काल मुख्यमंत्री श्री बी. जी. खेर यांना पत्र पाठविले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान सभेवर त्वरित निवड करावी. आणि पुन्हा जुलै 1947मध्ये बाबासाहेब संविधान सभेवर पुनर्निर्वाचित झाले. त्यानंतर 30 ऑगस्ट 1947ला मसुदा समितीच्या अध्यक्षपदी बाबासाहेबांची एकमताने निवड करण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ध्येय आणि उद्दिष्टासंबंधी प्रस्ताव मांडला. डॉक्टर M. R. Jayakar यांनीसुद्धा प्रस्ताव मांडला. त्यानंतर बाबासाहेबांचे ऐतिहासिक भाषण झाले. बाबासाहेब म्हणतात, पंडित नेहरूसारख्या समाजवाद्यांनी मांडलेल्या प्रस्तावाने माझी मात्र निराशाच झाली आहे.
बाबासाहेब पुन्हा म्हणतात, मी हे जाणतो की आज आपण राजकीय, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या विभाजित आहोत. जर समय आणि परिस्थिती अनुकूल झाली तर या जगातील कोणतीही शक्ती या देशाला एकात्म होण्यापासून प्रतिबंधित करू शकणार नाही, अशी माझी पक्की धारणा आहे. भारताच्या फाळणीकरिता मुस्लिम लीगने आंदोलन उभारले असे म्हणताना मला कोणताही संकोच वाटत नाही. बाबासाहेब म्हणतात, एक दिवस असा येईल की त्यांना प्रकाशाचे दर्शन होईल आणि ते असा विचार करतील की एकात्म भारत हा त्यांच्याकरताही अधिक योग्य आहे. संपूर्ण संविधान निर्माण करण्याची जिम्मेदारी बाबासाहेबांवर आली. संविधानाचा मसुदा 8 महिनेपर्यंत लोकांना चर्चेसाठी उपलब्ध होता. हा मसुदा 4 नोव्हेंबर 1948 रोजी संविधान सभेपुढे चर्चेसाठी सादर करण्यात आला. संविधान मसुदा सादर झाल्यावर अनेक सदस्यांनी बाबासाहेबांच्या कामाची प्रशंसा केली. मसुदा समितीवर ज्या 7 सदस्यांची नियुक्ती केली होती त्यापैकी एकाने सभागृहाचा राजीनामा दिला. एकाचा मृत्यू झाला. एक सदस्य अमेरिकेत गेला. एक सदस्य राज्याच्या राजकारणात व्यस्त होता. 2 सदस्य दिल्लीपासून दूर होते. त्यांची प्रकृती स्वास्थ्याच्या कारणास्तव त्यांनी बैठकीत भाग घेतलाच नाही आणि मसुदा तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी बाबासाहेबांवर आली.